Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
सध्याला महाराष्ट्राबरोबरच अवकाळी पावसाने सर्वत्रच हाहाकार माजविला असून अनेक ठिकाणी वीज पडणे, झाडे व विद्युत पोलही कोसळल्याच्या घटना सातत्याने या अवकाळी पावसाच्या दरम्यान घडताना बघावयास मिळत असून हदगाव तालुक्यातील केदारगुडा शिवारात अल्पभूधारक शेतकरी श्री गजानन शेषराव शेंडगे यांच्या विहीर बांधकामाचे किमान तीस फुटाचे बारा कडे या अवकाळी पावसाच्या तडाख्यात पडले असून यामुळे शेतकरी गजानन शेंडगे यांचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. नुकत्याच झालेल्या केदारगुडा परिसरातील अवकाळी अतिवृष्टीमुळे केदारगुडा येथील शेतकरी गजानन शेंडगे यांनी आपल्या दोन एकर जमीन ओलिताखाली आणून मेहनतीपोटी उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टिकोनातून शेतीमधील उत्पन्नातून चार पैसे जमवीत आपल्या शेतात स्वखर्चाने विहीर खोदून तिचे बांधकाम सुरू केले होते. परंतु अचानक या वातावरण बदलाच्या अवकाळी अतिवृष्टीमुळे या विहीर बांधकामाला तडाखा बसला असून किमान तीस फुटाचे केलेले विहीर कड्याचे बांधकाम कोसळल्याने त्यांचे अतोनात नुकसान झाले असून विहिरीचे बारा कडे हे जमीनदोस्त झालेले आहेत.
तुम्ही शेतकरी वर्गामध्ये सर्वप्रथम शेती हातामध्ये घेतली का?
हो.
अ, तर आपल्याला जमीन किती आहे सर?
आपल्याला दोन एकर.
दोन एकर. अ, तर तुमची शेती दाखवू शकता का? एरिया अंदाज द्या ना मला.
आता हे दिसायलेलीच आहे.
अ, म्हणजे ते तिकडे किती लांब आहे?
हेच आता काळी जरा नाही ना, हे झाड दिसायला आणि हे लिंबाचं झाड.
अच्छा, इथपर्यंत आहे का? दोन एकर. आणि हे तुम्हाला योजनेमधून विहीर भेटली होती का तुम्ही स्वतः घरून भेटली?
नाही नाही, स्वतः केली.
स्वतः केली होती. आता हे विहीर तुम्ही स्वतः घरून खतली होती.
हां.
बरं, हे अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान असेल ना तुमची?
हो.
तर तुम्ही अल्पउदारक शेतकरी आहे ना?
हो.
तर हे तहसीलदार आणि बी डी ओ यांना कोणाला कळवलं का, आमदार साहेबांना तुम्ही?
हां, तलाठी साहेब आले ते ना, त्यांनी पंचनामा केला की.
असं अं, आमदार साहेब आले ते का?
नाही नाही.
आमदार साहेबाला पत्र काय वगैरे पाठवलं का तुम्ही?
नाही नाही.
तुम्ही आमदार साहेबाला एक पत्र आणि हे तुमचं जे व्हिडिओ आहे हे हा तो तुम्ही आमदार साहेबाला पाठवा आणि एक बी डी ओ साहेबाला पाठवा आणि एक कृषी खात्यामध्ये एक पाठवा.
हो. बरं.
कारण की शेतकऱ्याचा खरा मित्र कृषी अधिकारी आणि तहसीलदार. आता तहसीलचे तर तुमचे तलाठी साहेब आले होते म्हणायचे, बरोबर आहे?
हां.
तर याला एकूण तुमचा किती खर्च झाला होता अंदाज डायरी?
पाच साडेपाच लाख रुपये लागले सगळे.
विहीर किती फूट खतली होती तुम्ही?
ना, तीस फूट.
तरी स्थानिक प्रशासनाने तात्काळ या गरीब शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडून काही आर्थिक मदत करावी अशी मागणी शेंडगे यांच्या कुटुंबियाकडून जनता न्यूजशी बोलताना वर्तवली. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.